नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज उपवास असतो सोमवारचं. तर आज मी करणार आहे दसऱ्याच्या कामांचा the end, म्हणजे आज सगळं काम संपवणार आहे, काय ठेवणार नाही बाकी. तर आता मी जेवायला लागलेले आहे, तर तुम्हाला जेवणात काय काय बनवलं आहे ते दाखवते. आज मी जेवणात बनवलेलं आहे बटाट्याचा रस्सा भाजी, म्हणजे उकडून बटाटा घेतले त्याची रस्सा भाजी बनवल्या. याच्यामध्ये गवारीची शेंग आहे आणि या डब्यात चपात्या भरून ठेवलेल्या आहेत. तर मी अजून इथला पसारा काय आवरलेला नाही. आता बारा सा पावणे एक वाजलेला आहे. कारण काय माहिती आहे का, मला आज हे डबे घासायचे होते बाहेर, म्हणजे जे सामान भरून ठेवले आहे डब्यात ते घासायचे होते. त्यामुळे म्हटलं ह्या डब्यांबरोबरच हे सगळं एकदम आवरून द्यायचं आणि खिडकीतलं पण सगळं आवरायचं आहे, हे पण आवरायचं आहे वरचं. तर आता तुम्ही म्हणसाल की आज उपवास आहे म्हणते आणि जेवायला कसे काय लागले. तर मी सोमवारचा उपवास दुपारी सोडते, संध्याकाळपर्यंत मला दम निघत नाही. कारण काय होते माहिती आहे का, भरपूर विक्री होते दिवसभर उपवास करायचा म्हटल्यावर. जे उपवास असतात ना वर्षातले एकदा मग किंवा हरतालिका, एकादश, महाशिवरात्री, हे उपवास फक्त मी करते, म्हणजे फराळाचं खाऊन फक्त. आणि जो रेग्युलर सोमवारचा उपवास आहे तो मी दुपारी सोडते आणि संध्याकाळी परत काय खात नाही. थोडं एक कपभर दूध प्यायचं आणि मग झोपून जायचं. तर आता उपवास सोडते, पावणे एक वाजलेला आहे. अजून दहा मिनटं तर लागतील मला जेवण हे सगळं तयार करायला. तर जेवल्यानंतर थोडा वेळ आराम करणार आणि नंतर मग हा सगळा पसारा काढणार आहे आणि आज सगळं काम संपवणार आहे साफसफाईचं, काही असं ठेवणार नाही. आता मी जेवायला लागलेले, म्हणजे वाढून घेते ताट आणि मला पापड खायचा आहे जेवताना, तर पापड भाजून घेते मी पहिल्यांदा. काय झालं गोलू तुला? दोन पापड भाजणार आहे का, तर गोलूला एक लागतोय. एक पापड घ्या भाजला की मग सगळा गोलू खाऊन जातोय पापड, त्यामुळे दोन. मॅगी नाही खायची आत्ता. तर आता इथं दही पण आहे, दही आणलं होतं काल, तर दही पण घेणार आहे थोडंसं मी. सगळ्यात पहिला गवारीची भाजी घेते. ह्या गवारीच्या भाजीची रेसिपी मी दाखवलेली आहे माझ्या इंस्टावर आणि फेसबुकला पण अपलोड केलेली आहे रेसिपीची. आता एका हातानं मला घ्यायला येईना. ही गवारी कांदा घालून केलेली आहे, मस्त लागते गवारी कांदा घालून. मी करते कधी तर, म्हणजे लसूण घालून फक्त करत होते आधी, पण आता कांदा घालून पण करते. तर कांदा घालून चांगली लागते गवारी, तुम्ही करत असला कधी तर करून बघा एकदा. आणि बटाट्याची भाजी बघा आज कशी झाली, एकदम घट्ट झालेली आहे भाजी. काय झालंय, बटाटा जास्त शिजलं त्यामुळं सगळं बटाटे विरघळले रशात. तर आता हे ताट वाढून झालंय माझं, जागेवर ठेवते. त्याच्यावर आता ही कढई ठेवायची. आणि काल मी खाकरे आणलेत डीमार्टमधनं, जरा खाकरा पण खाते, चांगला लागते खाकरा, मस्त लागते. चटणी थोडी घ्यायची.
खाकऱ्याबरोबर चटणी चांगली लागते शेंगदाण्याची, त्याशिवाय खाकरा नाही चांगला लागत. नाहीतर मग लोणचं पाहिजे, आंबट लोणचं पाहिजे आंब्याचं. आता हे ठेवलं, आता ह्याच्यात भात आणि चपाती घेते. आता कसं दिसतंय बघा बरं ताट मस्तपैकी. खाकरा घ्यायचा, चटणी खाकरा ठेवली म्हणजे हे चांगलं दिसतंय आता. चटणी खाकरा ठेवलेली, गवारी शेंग, बटाट्याची भाजी, भात आणि पापड, चपाती. लोणचं तर काय नाही खात, कारण की गोलू आमचा काय करतोय, लोणचं घेतलं की नाही सगळं लोणचं गोल्या खाऊन टाकतोय, त्यामुळे लोणचं काय घेणार नाही. आणि परत खोकला त्याला येतोय, एक तर सर्दी झाली आता त्याला, सर्दी आता बरी झाली आणि लोणचं खाल्लं की मग आणि खोकला येतोय, म्हणून लोणचं काय घेत नाही आता. हाय तेवढेच भागवते आजच्या दिवस. मगाशीच माझं जेवण करून झालं आणि मी कामाला सुरुवात पण केलेली आहे, पण व्हिडिओ काय लक्षात नव्हतं माझ्या, तर तुम्हाला दाखवते मी काय काय केले काम आत्तापर्यंत. सगळी भांडी भरून ठेवलेत खरकटी आणि गॅस कट गॅस इकडं ओढलाय, परत तिथं सगळं स्वच्छ केले आणि हे दोन वरचे कप्पे होते ते स्वच्छ केलेत आणि वरची टाईल फरशी घासलेली आहे आत्ता, ती पुसून घ्यायची आहे मला आता, तर ती पुसून घेते आता टाईल फरशी. आणि ह्या रॅकमधलं सगळं साहित्य इथं ठेवलेलं आहे डबे. तर बघा हे सगळं स्वच्छ केलेलं आहे, पूर्ण असं तेलकट झालं होतं, निघता निघालं माझी सगळी घासणी खराब झाली आहे माझी घासून. तर आता हे हाय ते पुसून घेते, फक्त घासलेलं आहे, पुसलं की लगेच निघतंय, काय स्वच्छ व्हायला लागलं. आता ह्या कप्प्यातलं सामान इथं लावून घेते मी. ही डबं घास घासायचे अजून घासले नाहीत डबे ते अजून. आणि ही किटली तेलाची कशी झाली आहे बघा, मेनकटून गेली बघा, ही पण घासून टाकायच्या. त्यातलं तेल आहे ते खराब झाले, तेल आता वापरत नाही त्यातलं तेल. तर माझं बऱ्यापैकी काम झालंय आणि गोलू भूत भूत खेळायला लागलाय, बघा कसा भूत होऊन आलाय. आ भूत आलं भूत आलं भूत आलं, पळा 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 पळा, भूत आलं भूत आलं. मला दमवायला आलाय आता भूत होऊन. तर किचन कट्ट्याची सगळी भांडी घासून झाले, ती वरचं सगळं आवरून झालेलं आहे आणि इथं पण सगळं आवरून झालंय, जिथले तिथं सगळं सामान ठेवलेलं आहे. आता फक्त राहिलंय ते ह्या रॅकमधले डबे घासायचे राहिलेत, तर ते मी आता अभिज्ञाला शाळेत आणायला चाललेले आहे. तिला शाळेत आणलं की मग हे काम करणार आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण शाळेत आणायला अभिज्ञाला. अभिज्ञाला आत्ता शाळेतनं घेऊन आले मी आणि ती जेवायला लागलेली आहे आणि माझी भांडी घासून झाले, डबं सगळं घासून झालेत माझं, तिथं वाळत घातले डबं आणि डब्यात टोपण इथे ठेवलेत वाळत आणि त्या बाजूला सगळा पसारा ठेवला आहे डब्यातला, जे काय काय होतं ते ठेवलं ठेवलेलं आहे. आता हे रॅक सगळं मोकळं करून हे पुसून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये भांडी लावायचे. तर चला आता त्या कामाला लागूया.
फायनली माझं सगळं काम झालेलं आहे. आता हे डबे आहेत ते फक्त लावायचे राहिलेत, खाली जे ठेवायचे राहिलेत डबे, बाकी सगळं लावून झालेलं आहे. भांडे घासलेले असतात त्यामुळे काय भा भांडे घासायची काय गरज नाही. जे घाण झाली होती, धुरळा बसला होता भांड्यांवरती, भांडे मी घासायला ठेवले तिथे बेसिनमध्ये, बघू शकता बेसिनमध्ये भांडे आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंड्सबरोबर शेअर पण करा. अभिने वाट बघते आता, तिला टी व्ही बघायचं आहे, वायफाय चालू करायचं आहे मोबाईलचं, त्यामुळे आता मी व्हिडिओ थांबवते. कारण कसं होतंय, किचनमध्ये मोबाईल असला की हॉलमध्ये रेंज येत नाही, त्यामुळे तिला मोबाईल पुढे घेऊन जायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye का
बाय.